नमस्कार, SAANVI'S HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आवळा कॅन्डी. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असलेला आवळा सर्वांनाच आवडतो असं नाही, कारण त्याची चव ही थोडीशी तुरट असते. परंतु आवळा कॅन्डी बनवली तर लहान मुलांपासून अगदी वृद्ध लोकांपर्यंत ती सर्वांनाच आवडते आणि ही आवळा कॅन्डी तुम्ही एकदा बनवून वर्षभर साठवून ठेवू शकता. बऱ्याच जणांची आवळा कॅन्डी ही काळपट कलरची होते, तसेच जास्त प्रमाणात चिवट देखील होते किंवा ओलसर देखील होते. या सर्वाचे सोल्युशन मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी इथे मी एक किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे बाजारातून घेत असताना ते थोडेसे मोठ्या आकाराचे आणि थोडेसे पिवळसर कलरचे घ्यायचे आहेत. सुरुवातीला आवळे पाण्याने स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. आवळे पूर्णपणे कोरडे झालेले असले पाहिजेत. आता आवळ्याची वरील साल ही चाकूने काढायची आहे. असं केल्यामुळे जर आवळ्यावरती डाग पडले असतील तर ते देखील निघून जातात. तसेच आवळ्यामध्ये साखर देखील मुरायला मदत होते. तसेच आवळा कॅन्डी उन्हात वाळवत असताना साल ही लगेच काळपट पडते आणि आवळा कॅन्डीला देखील काळपट असा कलर येतो. अशा प्रकारे आवळ्याची संपूर्ण साल काढायची आहे आणि ही काढलेली साल फेकून द्यायची नाही. एका ताटामध्ये ठेवून उन्हात सर्व साली वाळवून घ्यायचे आहेत आणि त्याची पावडर करून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता सर्व आवळ्याची साली काढून झालेली आहे. हे आवळे मी मोदक पात्रामध्येच ठेवलेले आहेत. आता हे दहा मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. याची साल काढल्यामुळे हे लगेच वाफवले जातात. आवळे वाफवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे, जेणेकरून आवळ्यामध्ये पाणी जाणार नाही. स्टँडवरती मोदक पात्र ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिट त्याला चांगली वाफ काढून घ्यायची. आता दहा मिनिट झालेली आहेत, चेक करून पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता आवळ्याच्या कळ्या अगदी मोकळ्या झालेल्या आहेत आणि बाकीच्या आवळ्यांना देखील चिरा पडलेले आहेत, म्हणजेच हे आवळे वाफवून तयार झालेले आहेत. आता हे आवळे थंड करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या अशा पाकळ्या रिकाम्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यातील बी बाजूला काढायचे. अगदी सहजरित्या याच्या पाकळ्या रिकाम्या होतात. तुम्ही जर याच्यापेक्षा जास्त वेळ आवळे वाफवले तर अगदी पिटाळ असे होतात आणि पाकळ्या काढत असताना त्याचे बारीक बारीक असे तुकडे होतात. त्यामुळे फक्त पाकळ्या थोड्याशा मोकळ्या व्हायला लागल्या की लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता सर्व आवळ्याच्या पाकळ्या ह्या काढून घेतलेल्या आहेत.
आता एक किलो आवळ्यासाठी बरोबर साडेसातशे ग्रॅम साखर घ्यायची आहे. आता आवळा आणि साखर मिक्स करण्यासाठी इथे मी प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही काचेचं भांडं देखील वापरू शकता. यामध्ये सुरुवातीला आवळा, नंतर साखर, पुन्हा आवळा असं दोन तीन वेळा करायचं आहे आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आवळा आणि साखर मिक्स करण्यासाठी तुम्ही इथे स्टीलचा चमचा वापरायचा नाही, हे असंच हलवून मिक्स करायचं आहे. इथे स्टील किंवा इतर कोणत्याही धातूचं भांडं वापरायचं नाही, कारण आवळ्याची धातूबरोबर रिॲक्शन होऊन आवळा हा थोडासा काळा होतो आणि आवळा कॅन्डी देखील थोडीशी काळपट कलरची होते. आता आवळा आणि साखर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. याच्यावरती झाकण ठेवून हे असंच तीन दिवस ठेवायचं आहे आणि याला मधून मधून थोडंसं हलवायचं आहे. लगेचच दोन तीन तासामध्ये साखरेचं पूर्णपणे पाणी होतं. तसेच दिवसातून दोन ते तीन वेळा याला थोडंसं हलवून पुन्हा झाकून ठेवायचं आहे. असं केल्यामुळे त्याला बुरशी येणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता तीन दिवसानंतर आवळा हा साखरेमध्ये पूर्णपणे मुरलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त दिवस आवळा हा मुरण्यासाठी ठेवला तर त्याच्यावरती फेस येतो. आता याच्यातील आवळा हा झाऱ्याने काढून घ्यायचा आहे आणि चाळणीमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे याच्यातील जो एक्स्ट्राचा रस असेल तो पूर्णपणे नितळून जाईल. चाळणीमध्ये आवळा पाणी नितळण्यासाठी असाच अर्धा तास ठेवून द्यायचा आहे, म्हणजे मग एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते सर्व नितळून जाईल आणि थोडासा आवळा कोरडा देखील होईल. आता हे असंच अर्धा ते पाऊण तास ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यातील सर्व पाणी नितळून जाईल आणि आवळा थोडासा कोरडा होईल. आता हा खाली राहिलेला जो रस आहे तो एका बॉटलमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये महिनाभर स्टोअर करू शकता. याच्यातील एक चमचा रस घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही सरबत बनवू शकता. चवीला खूप छान लागतो. आता पाऊण तासानंतर आवळ्यातील सर्व पाणी नितळलेलं आहे. आता हा आवळा वाळवण्यासाठी ताटामध्ये पसरवायचा आहे. इथे मी स्टीलच्या ताटामध्ये बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती सर्व आवळे पसरवले आहेत. आवळा डायरेक्ट स्टीलच्या ताटामध्ये पसरवायचा नाही, तुम्ही याऐवजी प्लॅस्टिकचा कागद किंवा प्लॅस्टिकचं ताट देखील वापरू शकता. आता ही कॅन्डी दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर कमी ऊन येत असेल तर तुम्हाला तीन दिवस लागू शकतात, परंतु त्याच्यापेक्षा जास्त सुकवायची नाही, नाहीतर कॅन्डी अगदी चिवट अशी होते. तसेच उन्हामध्ये दोन ते तीन तासच ठेवायची आहे आणि पुन्हा सावलीला सुकवायची आहे. मी फक्त दोन दिवसच कॅन्डी सुकवलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे सुकलेली आहे, अजिबात ओलसर नाही, हाताला चिकटही लागत नाही. तसेच आवळा कॅन्डीला कलर देखील छान आलेला आहे, थोडीसुद्धा काळपट कलरची झालेली नाही. तसेच लगेचच तुटते, अजिबात चिवट झालेली नाही. तसेच आतपर्यंत साखर मुरलेली आहे, तरीसुद्धा हाताला थोडंसं चिकट लागत नाही.
आता आवळा कॅन्डी अगदी मार्केटसारखी दिसावी म्हणून इथे मी दोन चमचे पिठी साखर आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. हे दोन्ही मिक्स करून आवळा कॅन्डीला वरून चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आवळा कॅन्डी ही अगदी पांढरी शुभ्र मार्केटसारखी दिसते. बऱ्याचदा काय होतं, आवळा कॅन्डी स्टोअर केल्यानंतर त्याला पुन्हा पाणी सुटतं आणि आवळा कॅन्डी थोडीशी चिकट अशी होते. असं होऊ नये म्हणून पिठी साखरमध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे, त्यामुळे आवळा कॅन्डीला पाणी सुटणार नाही. आता आवळा कॅन्डी चाळणीने किंवा झाऱ्याने चाळून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा पिठी साखर निघून जाते. अगदी मार्केटसारखी पांढरी शुभ्र आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. अजिबात चिवट झालेली नाही, तसेच गोडीलाही अगदी योग्य प्रमाणात आहे. आवळा कॅन्डी काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून एक वर्ष टिकवू शकता. फक्त त्याला ओलसर हात लावायचा नाही. मी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमची आवळा कॅन्डी देखील मार्केटसारखी पांढरी शुभ्र होईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.